कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
कसई Dodamarg नगरपंचायतीची मासिक सभा झाली. या सभेत विकास कामांबाबत चर्चा घडली. त्याचवेळी कामात भ्रष्टाचार आढळल्यास खपवून घेतला जाणार नाही असा दमच नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांनी दिलाय. दोडामार्गच्या मासिक सभेत काय घडलं पाहूयात.
जाधव, तसेच बांधकाम सभापती रामचंद्र रामचंद्र मंगेशकर, तसेच आमचे नगरपंचायतीचे मुख्याधिकारी संकेतजी गायकवाड. सुरू होण्यापूर्वी जे अजेंड्यावरचे विषय आहेत ते विषय सर्वांनी या विषयावरच, जे विषय आहेत त्या विषयावरच चर्चा करण्यात यावी. जे काय विषय असतील ते फक्त आपण वर आणि आपल्या याच्यात आपलं नगरपंचायतची जो होती इमारत त्याच्यावर आणि सोलर सिस्टम, म्हणजे नगरपंचायत पूर्ण सोलर सिस्टमवर गावात गेली सोलर सोलर सिस्टमची आपण हे
करून दिल्यात ना.
म्हणजे तुमचं असं म्हणणं की त्या दुसरी मध्ये असा की जो निधी जे आमदार स्थानिक आमदार देतात किंवा ते नगरपंचायतला विश्वासात घेऊन, नगरसेवक विश्वासात घेऊन निधी देऊन तुमचं अशी घ्या जो नगर
हा, नगर पंच नगरसेवकांना विश्वासात घेऊन म्हणजे खरोखर गावाच्या विकासासाठी, आपल्या शहराच्या विकासासाठी आवश्यक निधी कुठे? उद्या ते काय सांगतात, शहरासाठी पाच कोटीचा निधी दिला, त्याच्यातला दोन कोटी प्रायव्हेटसाठीच गेला.
हा तो एक
निधी दिला पाच कोटीचा, दोन कोटी आपल्या सामान्य नागरिकांना शहरातल्या त्याचा काहीच फायदा नाही.
बरोबर. आणि कोणाचा का विषय?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.